टोमॅटो सूप बनवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे घातलेला नाही आहे, शिवाय कोणत्याही प्रकारचे सॉस घातले नाही आहे. त्यामुळे हा सूप तुम्ही लहान मुलांना तर देऊ शकताच, शिवाय कोणी आजारी असेल त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यापासून टोमॅटो सूप बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. टोमॅटो सूप बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 4 टोमॅटो घेतले. आता टोमॅटो आपल्याला असे मस्त पिकलेले लाल बुंद घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो कापून घेऊया. इथे मी टोमॅटो कापून घेतले. आता आपल्याला टोमॅटो का कापून घ्यायचे आहेत तर त्याच्यामध्ये आळी वगैरे असले तर आपल्याला दिसतील म्हणून ते टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. आता इथे मी कुकर घेतलं आहे. हे कापून घेतलेले टोमॅटो आपल्याला ह्या कुकरमध्ये घालायचे आहेत. एक कांदा घेतला मध्यम आकाराचा कापून, तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता कांदा बघा मी जास्त बारीक कापलेला नाही आहे, असाच ओबडधोबड कापलेला आहे. 3 लसूण पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे, अर्धा चमचा साखर घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे अगदी पाव चमचा. आणि इथे मी एक छोटा तुकडा कमी तिखट असलेल्या मिरचीचा घेतला, तो ह्याच्यामध्ये घातला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. हे सगळं एकसारखं करायचं आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कुकरच्या तिन्ही शिट्ट्या झाल्या. आता गॅस बंद करायचं आहे आणि कुकर संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी ह्याच्यावरचं झाकण काढलं. आता हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इथे मी हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण मिक्सरमधून वाटून झालं आहे. आता ह्याला गाळून घ्यायचं आहे. आता इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यावर गाळणी ठेवली आहे. त्या गाळणीत आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे आणि एका चमच्याने ढवळत राहायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोच्या बिया किंवा साली वगैरे असतील त्या निघून जातील. इथे बघा आपलं मिश्रण गाळून झालं आणि हा वर उरलेला जो चोथा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे जवळपास आपलं सूप तयार झालं आहे. आता ह्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता हे सूप ना थोडं घट्ट आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला पाणी अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण हे शिजल्यानंतर अजून थोडं घट्ट होईल म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला काळी मिरी पावडर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मगाशी टोमॅटो शिजताना पण मीठ घातलं आहे, त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. एकदा सगळं ढवळून घ्यायचं आहे.
आता ह्याला मंद आचेवर उकळी घेऊया. मंद आचेवर ह्याला उकळी आल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतर अजून 2-3 मिनिट मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं.
मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिट मी सूप चांगला शिजवून घेतला आणि सूप बघा मस्त शिजलेला आहे आणि रंगसुद्धा छान आला. आता आपल्याला गॅसची आच मंद करायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे फ्रेश क्रीम घालायची आहे, पण माझ्याकडे फ्रेश क्रीम नाही आहे म्हणून मी दुधावरची साय फेटून घेतली आहे, ती 2 चमचे घालते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं, आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. इथे बघा मस्त दाटसर असा टोमॅटो सूप आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.